नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथे एक पातेलं घेतलं आहे आणि आज आपल्याला काय बनवायचं आहे, इथे एक सपाट वाटी असं भगर घेतलं आहे. याला भगर म्हणतात किंवा वरई म्हणतात, म्हणजे अशी 2-3 नावं आहेत. आता मी त्याच्यात पाणी ओतून अगदी स्वच्छ ही भगर धुवून घेते बघा. मग आपल्याला करायचा आहे उपवासाचा पदार्थ. हा पदार्थ कसा आहे ते तुम्ही पहा आणि असा तुम्ही कधी केला आहे का नक्कीच मला सांगा. आता ही स्वच्छ धुवून आपण हे पाणी ओतून देणार आहे बरं का. पाणी ओतून दिले. चला आता काय करायचे, आता आपण त्याच्यात 2 चमचे शाबूस तांदूळ टाकूया. जास्त भिजवलेलं असलं तरी चालेल किंवा कोरडं असलं तरी चालेल. आता मी इथं भिजवलेलंच टाकलेलं आहे बघा 2 चमचे. आणि आता त्याच्यात पाणी टाकणार आहे. 1 तास तरी त्याला भिजवत ठेवणार आहे बरं का, जास्त नाही, 1 तास ठेवणार आहे. चला मग आता भिजत ठेवूया आपण. 1 तासाने पुन्हा पाहूया. अगदी छान भिजलं आहे. आता आपण त्याचं पाणी हे करून आपण हे वाटून घेऊया. अगदी बारीक वाटायचे बरं का माहीम. आणि आपण कसं आहे, खिचडी खाऊन तर कंटाळतोच आणि खिचडी नकोच वाटते खायला. मग तुम्ही अशा पद्धतीने जर केलं आणि हे खाल्लं तर खरंच अगदी पोट भरून खासान. एकदा जर केलं तर तुम्ही सारखे करसान बघा. चला आता हे वाटून घेऊया आपण. एकदम बारीक वाटून घ्यायचे. आणि म्हणतात ना, एक सपाट वाटीत अगदी पोटभरीचं, अगदी तुमची 2-1 माणसं खातीन एवढं भरपूर होणार, 2-3. इथं मी उकडलेले बटाटे घेतलेत बघा, छोटे छोटे बटाटे, मोठेही नाही. चला आता हे वाटलेलं ह्या पातेल्यात आपण काढून घेऊया. अगदी बारीक वाटून घेतलेलं हे संपूर्ण मी ह्या पातेल्यात काढून घेते. आता ह्या पातेल्यात आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचे बरं का. आणि आपल्याला घ्यायचे ते आता हलवून. पाणी वगैरे काय एवढं टाकायचं नाही, आपल्या अंदाजाने उगाच थोडंसं पाणी आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मस्त असं बेटर ठेवायचे. चला आता इकडं दुसरं जरा पीठ हे होस तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इकडे गॅसवर कढई ठेवली, कढईत मी तेल टाकलं आहे पहा. आता ह्या कढईमध्ये आपल्याला काय करायचे, आता इथं मी जी मिरची 2 मिरच्या वाटून घेतलेल्या आहे बारीक, त्या घेतल्यात बघा आणि त्या मी टाकून देते बघा.
मिरचीचा पूर्ण कच्चापणा जास्तवर आपण हलवून घ्यायचा आणि मग टाकायचा आपल्याला तो उकडलेला बटाटा. हे बघा, अगदी मौसूद बटाटा शिजलेला आहे. तो पूर्ण असा फोडून आपल्याला टाकून द्यायचा आहे. बटाटा टाकून झाला की आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यावर आपल्याला थोडासा आरबट चरबट असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. जास्त बारीकही टाकायचा नाही आहे बरं का. अगदी तो आपण ज्यावेळेस मिरची परततो आणि आपला ते शेंगदाण्याचा कूट असा जाडसर भरडीचा सारखा तो कुरकुरीत होतो, म्हणजे दाताखाली अगदी वाजला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हा कूट वाटलेला आहे पहा. आता हे पूर्ण मी परतून घेते अगदी चांगल्या पद्धतीने आणि खूप अप्रतिम अशी ही चटणी लागते बघा. चला आता मी पूर्ण हे परतून तर घेणार आहे, होतच आलं आहे आपलं. आता पुढे काय करणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे बघा. नवरत्नामध्ये आपण असं काहीतरी वेगळं केलं की अगदी आवडीने खातात सगळेजण. चला आता इथं पॅन ठेवला आहे तापायला, पॅनही आपला तापत आला आहे. आता थोडंसं आपण तेल टाकूया. तेल काही जास्त लागत नाही, काय नाही. हे बघा थोडंसंच टाकलेलं आहे. आणि गॅस काय बारीक करायचा नाही, चांगला फासच ठेवायचा, म्हणजे तवा बी आपला चांगला तापतो. पूर्ण ते तेल मी पांगून घेतलं आहे बघा पसरून कलथ्याने. आता आपण जे मिश्रण केलं होतं ते याच्यावर टाकून देऊया बघा मस्तपैकी. हे बघा अगदी छान आणि जाळीसुद्धा किती सुंदर पडायला लागलेली आहे पहा. मस्त जाळी आलेली आहे चौखून. आणि असं नाही की आता चिकटण वगैरे अजिबात हे घावण चिकटणार नाही आहे उपासाचं, पाहू शकता तुम्ही. आता 1 मिनटंभर मी झाकण ठेवलं आहे, पुन्हा काढणार आहे बघा. मस्तपैकी वरून कोरडं झालं आहे आणि सर कणी असा हो का कलथा घालायच्या आधीच निघतंय ते, हो का किती छान जाळी पडली. आता त्याला आपण दोन्ही साईडनी चांगल्या पद्धतीने भाजून घेऊया. आणि आता पुन्हा आपण दुसरं आपल्याला टाकायचे बरं का. अगदी पटापटा होतात, अगदी टाईम कसाच लागत नाही याला करायला. मैत्रिणी, इथपर्यंत जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि तुम्ही कुठून बोलताय तेही मला सांगा, कोणत्या गावातून बोलताय, शहरातून बोलताय.
ह्या कपाटाचा येतो का दरवाजा उघडा?
हे बघा आता मस्त याला अशी जाळी सुंदर बियालासुद्धा पडलेली आहे. मी अशी तुम्हाला दोन करून दाखवणार आहे मस्तपैकी बघा. आणि साधारण वरनं तेल सोडलेलं आहे. याच्यावर बी मी 1 मिनटं झाकण ठेवणार आहे. पुन्हा आपण पाहणार आहे 1 मिनटाने. हे बघा याच्यातसुद्धा कलथा घालायला वारकी अगदी भरकनी निघतात. हे बघा किती छान झालं आहे मस्त.
थोडी थोडी काढते त्याला.
त्यांनी आता पोलीस पोरांचा डबा पोराला
आणि भाजायला बी टाईम नाही लागत बरं का, जास्त डागाळायचं नाही, कारण की आपण जर डागाळलं तर ते करपट लागतं.
घ्यायला जातो 50 रुपयाला तो 50 आणि 60 रुपयाला.
त्याच्यामुळं आता आपण जी बटाट्याची मिरची केली ती आपण याच्यावर घालून घेणार आहे आणि अगदी छान पद्धतीने हा बटाटा पांगून घेणार आहे. पांगवा किंवा तसाही राहिला तरी काय प्रॉब्लेम नाही, पण मी थोडासा पांगवणार आहे बरं का पहा. आणि अगदी चांगला त्याच्यावर असा थापून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा बटाटा आपल्याला त्याच्यावर थापून घ्यायचा आहे. मग आपल्याला काय बनवायचे पहा तर खरं, आपल्याला अगदी मस्त असा याचा रोल बनवायचा आहे बरं का. अगदी तुम्ही खाली घेऊन केला ना तरी काय प्रॉब्लेम नाही हो का. मी सुद्धा खाली घेतलेला आहे आणि मी आता याचा मस्त असा रोल करणार आहे, कारण की खूप गरम आहे, हाताला बी भाजतंय. अगदी छान रोल करायचा आणि आपण पुन्हा एकदा त्या तव्यात आपल्याला भाजायला ठेवायचे बरं का. मस्त रोल झालेला आहे आणि खूप त्याची चव अप्रतिम. हा बटाट्याचा रोल एवढा सुंदर लागतो. हे बघा, आता दुसरं बी घेतलं आहे, त्याच्यावर बी मी असाच बटाटा टाकून घेणार आहे आणि पुन्हा रोल करून घेणार आहे पहा. आणि बटाटा तुम्हाला किती आवडतो किती नाही तुम्ही त्या पद्धतीने त्याच्यावर टाकू शकता. आणि हे बघा, अशा पद्धतीने हा दुसरा बी रोल केला आहे. आता हा बी मी वर पॅनमध्ये ठेवणार आहे आणि आपण आता त्याच्यात जरा परतून घेणार आहे पुन्हा एकदा बरं का. अगदी छान असं खमंग भाजून घेणार आहे बघा हे रोल. असं एकदा दोनदा उलटं पालटं करायचं. हा थोडा निघतोय, थोडासा दाबून पुन्हा बसवायचं आहे आपल्याला आणि निघाला तरी काय प्रॉब्लेम नाही, तो बसतो पुन्हा. चला आता दुसरा बी रोल आपल्याला पलटी करून घेणार आहे बघा. मी मस्त असे पलटी करून खमंग घेतलेत भाजून आणि मी आता तुम्हाला ते रोल कट करून दाखवते. आणि जास्तच गरम आहे, हाताला बी चटके बसतात बघा. हे बटाट्याचा रोल मैत्रिणींनो कसा वाटतोय तुम्हाला नक्कीच मला सांगा. आणि अशा पद्धतीने उपासाचे नवीन नवीन पदार्थ करा. पहा बरं हा रोल किती सुंदर. आता दुसरा बी कट मारून घेते बघा दुसऱ्या रोलला सुद्धा. हे बघा किती छान दिसतोय, वाटतात का नाही भारी. चला आता रोल तर आपले तयार झालेत, अगदी छान पद्धतीने मस्त रोल केलेत, पाहू शकता. चला आता अजूनही आपल्याला मी तुम्हाला अजून एक पदार्थ दाखवणार आहे बघा. इथं थोडंसं शाबूस तांदूळ आहे बघा, अगदी थोडंसंच आहे, जास्त नाही, अर्धी वाटीच असेल. आता ते मी भिजवून घेतलेलं आहे आणि इथं पुन्हा मी थोडीशी मिरची वाटलेली तीसुद्धा ठेवलेली, ती त्याच्यात टाकणार आहे. आणि हे 4 बटाटे छोटे छोटे बोरे आहेत बघा, त्यासुद्धा त्याच्यात टाकणार आहे. चला आता हे पूर्ण टाकले, शेंगदाण्याचा कुटही टाकून घेतला आहे आणि याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही. आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं बरं का, अगदी छान पद्धतीने गोळा झाला पाहिजे तयार.
अगदी तो बटाटासुद्धा कुस्करून घ्यायचा त्याच्यात आणि आपल्याला करायचं त्याचा मस्त असा गोळा. मैत्रिणी, व्हिडिओ थोडा मोठा आहे पण खूप छान आहे मैत्रिणी, नक्की एकदा बघा आणि असे फराळाचं करून पहा. आता इथं कढई ठेवली गॅसवर, गॅस कढईत टाकले तेल, तेलही तापले आपलं अगदी छान. आणि आता इथं सोडायचे तर आपल्याला हे सांडगे. हे सांडगे बघा अशा पद्धतीने हे सांडगे सोडले ना अगदीच कुरकुरीत असे होणारे हे सांडगे खूप छान आणि अजिबात त्याच्यात असा मऊपणा राहत नाही, एकदम कुरकुरीत आणि खूप चव बी अप्रतिम. अहो तुमची लहान मुलं तर खूप आवडीने खातील बघा, एवढे छान होतात मस्त सुंदर. आता हे पूर्ण मी हलवते आणि कसं आहे आपण जे सांडगे करतो ना ते करता करता अगदी अंगावरसुद्धा तेल उडू शकतो, त्याच्यामुळं आपलं सावधानीने करायचं बरं का, कारण की ते काय आहे साबुदाणा असा फटकने वाजतो. हे बघा रंग किती छान आला आहे त्या सांडग्यांना, खूप अप्रतिम अशी सांडगी झाल्यात बघा, अगदी कुरकुरीत आणि पाहूनच तोंडाला पाणी सुटण अशी बनवल्यात. खूप छान आणि खूप झटपट होतात तयार बरं का. पहा बरं आपली सांडगी तर तयार झाली, संपूर्ण ताट मी भरले. एक साईडला काही घावणं केल्यात, काही रोल केलाय आणि बटाट्याची चटणीसुद्धा केलेली आहे. मग सांगा बरं आजची रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली, आवडली का नाही हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि रोल बी बघा किती सुंदर झाल्यात, नवरात्र स्पेशल म्हणतात ना असं बनवले बघा, जाळीदार अशी घावणं झाल्यात खूप छान. आणि बटाट्याची चटणी बी खूप अप्रतिम अशी झाली चवीला बा. आवडले का मैत्रिणींनो? मग आपण उद्या असाच एक छान असा मस्त एक व्हिडिओ घेऊन येऊ. पहा मग एवढे सुंदर कुरकुरीत, अगदी तुम्ही कुठंही घेऊन जासाल डब्यात भरून पण ते कुरकुरीत राहतील बरं का. चला मग बाय.